मग तुम्हाला फक्त मी बाहेर आल्यावर सांगेल कसं काय ते.
इथं जाऊ आपण बाबा. बाबा तो जाऊ चल इथं बाप्पा.
हां काय बघायला? बाप्पाच बघायला चाललो ना आता आपण. हा बघ इथे काय, हे बघ आता इथे खालती जायचं आपण. तर बघ तिकडे तिकडे बघ आहे ना
बाप्पा ती वरती पण जातात वाटतं.
बाप्पा. हा तेव्हा सीडी लावले ना.
तिथं पण बाप्पा आहे.
हा हा आता आतमध्ये आपल्याला मोबाईल नाही वापरून देणार, मग मोबाईल बंद.
जाऊ चल बाबा.
हो हो काय आला कोण नाही काय, राहू दे.
हे आई, मी आलो ताई.
चला कुठे आलीस? हा
हे
चला. मित्रांनो भरपूर दिवसांनी आज बाईकने प्रवास करणार आणि या गाडीला सुद्धा आज महिना झाला हात लावला नव्हता, त्यामुळे भरपूर मळले. त्यामुळे आज आम्ही आज ठरवलं की बाईकनेच आपण आज प्रवास करायचा, गाडी घेऊन, मोठी गाडी घेऊन नाही जायचं. मित्रांनो आम्ही आता थांबलो वीस किलोमीटर पुढे आल्यावर मुंबई अहमदाबाद हायवे आहे ना, तिथून पुढे आलो आणि थांबलो. बोललो भरपूर वेळ बाईकवरती बसलेलो, अर्धा तास झाला. तर बोललो उसाचा रस पिऊ आणि मग पुढे जाऊ. काय पियायचं आहे माऊ? हा ज्यूस, ज्यूस पिणार आहोत आता आम्ही. बघा इकडून आम आपण पुढून आलोय, इकडे अहमदाबाद हायवे आहे, सुरत स्टेट गेला सुरत आणि आडवा आहे तो तुम्हाला आता इथून दिसणार नाही, तो आहे अहमदाबाद हायवे. आणि इकडे आपल्याला जायचं आहे गलतेश्वरला. या आपला उसाचा रस है ना, छोटा ग्लास हे मी हे मी ग्लास जर कुठे मी तुला येणार
मित्रांनो आपण आता सुरत सिटीच्या बाहेर आलो आणि हा गाव एरिया चालू झाला आहे सुरतमधला. जो हे बघा, हे सगळी गावं आहेत, गावातली घरं आहेत. आणि हा आपल्याला मला असं वाटतं कोकणातच मी आलो, एवढं भारी वाटतं ना, मस्त हिरवगार बिल्डिंग वगैरे तुम्हाला कुठंच दिसणार नाही. आणि मित्रांनो आम्हाला एक मस्तपैकी एक रिक्षा दिसली, त्याच्यावरती हे बघा मागे तुम्हाला दिसत असेल शिवाजी महाराजांचा फोटो लावला आणि एक श्लोक लिहिला आहे. तो पण गलतेश्वर साईडलाच चालला आहे माणूस. आणि आम्हाला येता येता मस्तपैकी एक रिक्षा दिसली, बरं वाटलं बघून महाराजांचा फोटो वगैरे.
हाय
मित्रांनो आपण थोडंसं थांबलोय आता, कारण की भरपूर लांबून आलं, एकवीस किलोमीटर झाले सुरतपासून आम्ही प्रवास केला आहे. आणि आता थोडंसं थांबलो कारण की बाईकवर बसून बसून थोडं दमायला होतं. आता इथून आपल्याला नऊ दहा किलोमीटर जायचं आहे पुढे गलतेश्वरला. हे गलतेश्वर इथून दहा किलोमीटर आहे आणि आम्ही आता आलो एकवीस किलोमीटर लांबून सुरतवरून. आणि हे बघा किती मस्ती करतो, गाडीवर झोपायला बघत होत्या म्हणून म्हणून त्यांना बोलला आता चला थोडंसं थांबू म्हणजे यांची झोप उडेल. आणि आता उतरल्यावर बघा कशा खेळतात त्या मस्त. आणि हे बघा मस्त लोकेशन आहे सगळे, मधूनच बघा रस्ता आहे आणि हे बाजूला यांनी मस्त जागा सोडल्या फिरायला, एकदम भारी वाटतंय. कुठलं ठिकाण आहे काय माहिती नाही, पण मस्त वाटलं म्हणून थांबलो एकदम. हे एक लोकेशन सीन दाखवतो तुम्हाला, हे बघा मस्त असं सीन आहे. आणि हे इथे बाजूला आम्ही थांबलो, खेळतोय. मस्त झाड वगैरे, गारवा आहे. आता दुपारचे दीड वाजले असतील कदाचित, हे बघा, तरी पण मस्त इथे गारवा वाटतं. आणि बाजूला शेती आहे, गाव ठिकाणी म्हणजे गाव आहे. सुरतपासून आम्ही भरपूर लांब आहे सिटीपासून. आणि हा गाव एरिया चालू झाला आहे. आता आपण गलतेश्वरकडे जायची वेळ झाली, कारण की भरपूर वेळ झाला इथे थांबलोय. हे या चला, ह्या निघायलाच मागत नाहीत. जायचं ना का खेळताय? खेळायचं आहे? नाही खेळायचं, आपण येऊ असले तर. चल दोन वाजले ना, चल ग बस, सगळे वाट बघतात कधी आपण मंदिर दाखवतात म्हणून. चल मंदिर बघायला जायचं ना? हा मग काठी घे चल सोबत. हा काठी घे, हंबा हंबा येते ना मधी मधी. चला मित्रांनो आता आपण मंदिराकडे जाऊ. अरे चल जायचं ना.
हे बघा मित्रांनो, आपण मेन रोड सोडून आता गलतेश्वर मंदिराच्या रस्त्याला लागलोय. समोर तुम्हाला दिसतंय ती म-, मंदिराची कमानी आहे बघा. आणि हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आपण आता चाललोय. आता इथे आपल्याला दहा रुपयाची पावती फाडायला लागेल, कारण की म-, पार्किंगचे पैसे घेतात. आणि हे मंदिराचा एरिया आहे बघा. समोर तुम्हाला दिसतोय तो मंदिर आहे आणि मंदिराचा हा गेट आणि इथे, अ, राहण्याची व्यवस्था केलेली आहे बघा हे समोर.
मित्रांनो आपण पोहोचलोय आता गलतेश्वरला. बघा मागे शंकराची मूर्ती आहे मोठी आणि मंदिर सुद्धा आहे. तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये गेल्यावर. हे बघा एकदा व्ह्यू बघून, हे बघा मस्त. हे दामिनी झाड बघ किती भारी बनवलंय हा <laughs> चौकोन. हम्म. बघा हा गेट आहे, ओम नमः शिवाय. आणि इथून आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. पार्किंगमध्ये गाडी लावले.
इथं बाजूला इथे तापी नदी आहे. दिसलं तुला बाप्पा? मित्रांनो हे बघा समोरच तुम्हाला तर दिसणार आहे, सर्वात मोठी मूर्ती आहे इथे. हे बघा मंदिरापेक्षा उंच आहे. इथे स्टँड आहे चप्पल काढायला, बाजूला बसायला वगैरे. हे बघा हे मंदिर, रामजी मंदिर. इथं दोन मंदिर आहेत. हे ब बजरंगबलीचं इथे दोन्ही पण बजरंगबलीचेच मंदिर. तिथे हनुमान दादा आणि इथे बजरंगबली लिहिलं आहे आणि हे रामजी मंदिर. चल इथे जायचं, हां पहिले इथे जाऊ. चल आलो, चल चला. तर आपण रामजी मंदिरात एंट्री करतोय, है ना ताई? मित्रांनो आलो आपण आतमध्ये. मस्त झुंबर आहे. पाया पडा चला. आई गेल बघ. हे बघा हे इथे बाजूला हे गलतेश्वर महादेव मंदिर, हे आपण इथं बघायला आलं. आता जाऊच थोड्याच वेळात. आणि हे बघा हे तुम्हाला दिसतंय ना ती मूर्ती, याच्या खाली म्हणजे महादेवाची मूर्ती आहे बसलेली दाखवले, त्याच्या खाली बारा ज्योतिर्लिंग स्थापन करण्यात आलेत. तिथे मोबाईल अलाउड नाही, म्हणजे व्हिडिओ वगैरे काढून जमत नाही, त्यामुळे मी तुम्हाला फक्त सांगतोय. इथे आपल्या देशातील जेवढे ज्योतिर्लिंग आहेत त्यांचे प्रत्येक ठिकाणची जस जशीच्या तशी मूर्ती म्हणजे प्रतिकृती इथं स्थापन करण्यात आले. चला आपण रामजी मंदिर बघितलंय आणि आता बारा ज्योतिर्लिंग बघायला जाणार आहोत. कारण की आतमध्ये एंट्री नाही आहे म्हणजे मोबाईलला, तरी पण बघू ट्राय करून जर भेटलं जमलं तर मग आपण शूटिंग करू, नाहीतर मग तुम्हाला फक्त मी बाहेर आल्यावर सांगेल कसं काय ते.
चल इथं जाऊ आपण बाबा. बाबा तो जाऊ चल इथं बाप्पा.
हां काय बघायला? बाप्पाच बघायला चाललो ना आता आपण. हा बघ इथे काय, हे बघ आता इथे खालती जायचं आपण, ते बघ तिकडे पुढे बघ आहे ना. हम्म बाप्पा.
बाप्पा.
हा, तेव्हा सीडी लावले ना.
बाप्पा
हा हा आता आतमध्ये आपल्याला मोबाईल नाही वापरून देणार, मग मोबाईल बंद.
जाऊ चल बाबा.
हो हो, हे बघा इथं आपल्याला आतमध्ये जायचं आता. हा आलो. दानपेटी म्हणा मंदिर मग भेट प्रवेशद्वार काढतेत काय कोण शूटिंग करतोय? मित्रांनो हे बघा, हे बारा ज्योतिर्लिंग आहेत. हा कॅमेरा तर लावलेच असतील ना, हे काय काय मग काय मस्त आहे ना. चला हे आपले इथे एक्झिट झाले, बाहेर आले आता आपण. इथे बाजूला समोर इकडे तापी नदी आहे आणि हा बघा हे गलतेश्वर महादेवची समोरची बाजू आणि ह्या इथे ही मूर्ती आहे. हे बघा इथे घंटा आहे आणि हे बघा इथे खाली इथे स्विमिंग पूल पण आहे. ते बघा आंघोळी करायला ते लोक जाऊन, ते बघा तिकडे आंघोळी करायला फी असेल पन्नास रुपये वगैरे काय. आणि बघा ही तापी नदी. मित्रांनो ही तापी नदी म सुरतमधलीच नाही, मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात येऊन आता सुरतमध्ये तिचा एंड होतोय. म्हणजे शेवट हिचा सुरतमध्ये होतो आणि सुरुवात ताप मध्य प्रदेशमधून चालू होते. तीन राज्य घेऊन ही समुद्रात जाऊन भेटते. अब्बा मी इकडं आहे.
आलो आलो.
मित्रांनो, जे बघायला आलो त्या मंदिरात आता आपण शेवटी आलो आहे. हे गलतेश्वर महादेवाचं मंदिर. इथे एक शिवलिंग आहे. आता महाशिवरात्री होती म्हणून ही मूर्ती इथे बसवण्यात आली आणि या मूर्तीच्या खाली एक शिवलिंग आहे जो रविवारी आपल्याला बघायला भेटेल, आता बघायला भेटणार नाही. श्री शिव चा चालीसा आहे, तुम्हाला जर वाचायचे असेल तर व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता.
शिवलिंग क्या रे जेव्हा?
तेव्हा मी यांना इथे विचारलं की शिवलिंग कधी बघायला भेटेल, तर ते बोलले रविवारी आलात तर रविवारी तुम्हाला शिवलिंग बघायला भेटेल.
हां,
मस्त मंदिर आहे, गारवा एकदम जबरदस्त. आणि बघा मस्त वाटते, स्वच्छता बघा, शांतता बघा किती आहे ती. चला आता आपण बाहेर जाऊ आणि बाहेरचं थोडंफार बघू. हे बघा बाजूला गार्डनसुद्धा ब बनवलं आहे. हे बघा, हे तापी नदीच्या बाजूलाच हे बघा, हे असं मस्त घरांसारखं बनवलं आहे, बसायला फुलं वगैरे लावलेत आणि एकदम शांतता आहे, झोपाळा वगैरे. हे बघा, हे खेळायला वगैरे इथे आहे. इथे वॉशरूम आहे आणि लहान मुलांना खेळायला वगैरे आहे. आणि इथे नाश्ता पाणी म्हणजे स्टॉल लागलेत, तुम्हाला काही खायचं असेल ते खाऊ शकता.
वाड.
मस्त वाटतं.
चला मित्रांनो, आपलं मंदिर बघून झालंय आता. आता घरी जायचं तीस किलोमीटर लांब, त्यामुळे आम्ही आता इथून निघतोय. भरपूर लांब आहे, जायला पण उशीर होईल. ताई बोल बाय बाय.
Bye bye.
भाऊ हे बघ इकडे बाय आहे.
Bye.
<laughs> Bye bye बोल. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. <laughs> Thank you बोल, thank you.
Thank you.